साहेब यांना हात जोडून विनंती आहे. नरंगल बुद्रुक, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, जिल्हा परिषद शाळेसमोर शाळामध्ये ज्या जागी अ, प्रार्थना घ्यायचे ठिकाण आहे त्या जागी गुडघ्या इतकं पाणी थांबलेलं आहे. वारंवार ग्रामपंचायत आणि गट विकास अधिकारी साहेब, बी ओ साहेब, शिक्षण अधिकारी साहेबांना कळविताना देखील या पाण्याचं अ, वाट काढून द्यायसाठी कुठलीच हे तयारी करत नाही. त्याच्याबद्दल हात जोडून विनंती आहे. लेकराचं अ, पाय नासत आहेत, चिखल्या होत आहेत पायांना आणि लेकरं आजारी पडत आहेत, याच्याबद्दल थोडीशी काळजी घ्यावी हे नम्र विनंती. जयपाल यादवराव कांबळे, वंचित बहुजन आघाडी तालुका सचिव. ग्रामपंचायत कार्यालय नरंगल वारंवार अर्ज दा- देताना देखील इथल्या पाणी पुढाकार घेत नव्हते.
पुढाकार घेत नाही तुम्ही.
याच्याबद्दल विनंती आहे की या पाण्याचं मार्ग लावावा आणि इथं म- मुलाला थांबण्यासाठी, प्रार्थनासाठी किंवा चालण्यासाठी व्यवस्था करण्यात यावं.
सोल्युशन.
या पाण्याची शूटिंग काढावं.
जा बाई, ऑल the best, धन्यवाद.